संत दर्शन आहे ना, इथे काय लिहिलं आहे? गणेश कुंभार आर्ट्स, उरवली कांचन. हे तिकिटाचं तिकीट घर किती आहे विचार बघ. ते बघ पक्षी ना. हो चला उचलून घ्यायची. चल पुढे चल. हे बघ मंदिर आहे ना इथे, ते साईचरण भोजनालय व स्नॅक्स सेंटर. चला आता आतमध्ये. हत्ती हो, पाणी बघ.
पाणी बघ.
इकडे काय नाही, बंद आहे. हे बघ नंदी बघ, हंबा. हे बघ, हे बघ, हे बघ.
हंबा.
हंबा.
बघ.
हे कोण आहे? देव बाप्पा बघ, है ना. चमकते ना डोले हे होते. आपण कालोखातून आलो ना. कुठे आतमध्ये झाला? हे बघ हंबा.
हे बघ.
माझा हात दुखायला लागला.
हे बघ,
मग तू खाली का नाही उतरत? <laughs> चल, कशी वाटते हंबा? हो ना. चला परत काळ गेला, बाहेर पडलं मग डोळे हे होत आहेत. चल. काय हाय हे बघ कसं आहे ना, इथे साऊंड वाजतंय खालीच. बघ. चालतेस ते पप्पा चालते पण. तू चालते चालते ये. हा नाही ये, मी हात पकडतो. चला. हे कोण आहे ते बघ, हे बघ आहे ना. चला पुढे जाऊ. झाडं बघ कशी बनवलेत. झोपडी बघ आम्ही ना. संत रविदास. थांब जरा. चला चप्पल बनवतात ना.
बाबा, इथे दरवाजा आहे पण तो बंद आहे. खाली बघा का असेल. बघ काय मस्त. हे बघ, लाकडाचं आहे ना. चला. भक्त पुंडलिक. भांडी बिंडी बघ कशी दाखवली. ते आहे ना जमिनी, तसंच आहे हे पण प्रतापगडचं, पण तो शिवकालीन खेडेगाव आहे आणि हे असं दाखवलं. चल, कुठलं आलं? बाल नामदेवांचा बालहट्ट. चल, चला पुढे. लिहिलं नाही, संत जनाबाई अन्नात पाणी भरून देण्यास मदत करीत. इथे काय आहे? इथे काय लिहिलं नाही. हा, हे बघ काय साधना करतेत. हे बघ, चांगदेवांचे गर्वहरण. सगळे साधू आहेत ना, संत. ज्ञानदेव महाराज आपलं वैभव, मोठेपणा संत ज्ञानेश्वरांना दाखवण्यासाठी वाघावर बसून हातात नाग घेऊन माऊलींना भेटण्यासाठी आळंदीला निघाले. खाली संत हा फोटो काढून घेतोय ना नवीन, मग मागं रेकॉर्डिंगला टाकता येईल हा? पुढे आल्यावर काय आहे? भूतदया. तर त्यातून पाणी येते बघ.
पाणी येतंय?
हो, त्या हांड्यातून. हे काय? संत एकनाथांची मानवता.
बाबू.
अय्या बघ बाबू.
भक्तांच्या संकटकाली देव धावून आले. मडकी बनवतात बघ, त्यातून बघ पाणी येतं बघ. चल, काय बघायचंय तुला? मग बघ ना. हे बघ हंबा, हे बघ, हे ना, हे बघ चारा खाते ना, आवाज पण येतोय. बैलगाडी आणि हे बघ झाड आहे ना. चला जायचं, चला पुढे. काय खाते ताई, काय खाते बघ. हे ताई, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. आंबा काय खाते? हो चला. कुठे? हे बघ, हा कोण आहे? घोडा. हो, हा कोण आहे? हे बघ, बोल छत्रपती शिवाजी महाराज. तिला दिसतोय काय? हा, तिला पाठवून तरी कसं दिसेल? बोल महाराज, देव बाप्पा.
बघ गोला.
गोला. साईबाबा. ते हाताने खीर बनवताना ते दाखवले ते ना. चला पुढे जाऊ. जीवा, जीवा ये चल. इकडे पण साईबाबांचंच आहे. बसायचा. ह्याच्या आतमध्ये सगळे हे आहेत, मूर्ती आहेत बघ, स्टॅच्यू. ते दिसत नाहीत मोबाईलमध्ये, नाही दिसत एवढं काय, काळं आहे ना. आता हंबा, हंबा ही बघ, हत्ती.
हत्ती.
हो.
हत्ती बघ.
आणि कोण आहे? घोडा.
गोला
है ना.
बघ.
नाही चावत.
चावत नाही?
नाही.
मग हो ग, तुला कसं माहिती?
नाही चावत.
हो, मला माहिती आहे.
चालले नाही ना.
हे बघ, राधा कृष्ण, आंबा बघ. चला या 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 या. हे बघ हत्ती, हा कान हलतेत बघ त्याचे. हे बघ, ए बाबा, ते बघ ताई.
हत्तीचे कान हलतेत बघ, मोठ्या हत्तीचे.
कान हलतेत.
हे बघ.
हे कोण आहे? तो कोण आहे? गोरीला.
गोरीला.
आणि हा कोण आहे? हत्ती.
हत्ती.
बसायला गेले ना. चल. हो, शिवाजी महाराज. ते पाणी बिणी सगळं बंद आहे ना? ते व्हिडिओमध्ये आपण बघितलं तर पाणी वगैरे येत होता. ऐक दमलो. इथूनच गेलो का आपण? नाही, इथूनच गेलोय बघ, बाहेर आलो. चला बोटिंगला. कुठून जायला हे उघडायला लागेल. कशा हसतेत बघ. हाय.